नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. हत्तरगुंजी गाव परिसरात काँग्रेस पक्षाचा झंझावात. डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन. हत्तरगुंजी ग्रामस्थांचा जाहीर पाठिंबा. उत्तर कन्नड लोकसभा मतदार क्षेत्रातील काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या प्रचारार्थ हलकर्णी ग्रामपंचायतीमधील हत्तरगुंजी, फुलेवाडी, मोडेवाडी या भागामध्ये झंझावती प्रचार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते व वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर गाडी, सामाजिक कार्यकर्ते यशवंत बिर्जे, महादेव गाडी, ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षा अनिता दंडगल सह कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रचार दौरा झाला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य बळीराम वांद्रे, तुकाराम गुरवसह गावातील अनेक युवा वर्ग व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी मतदारांना मार्गदर्शन करताना सामाजिक कार्यकर्ते यशवंत बिर्जे म्हणाले,
कारवार लोकसभा मतदारसंघामध्ये लाख ते सव्वा लाख मतदार हे ब्राह्मण समाजाचे आणि 4 ते 4.5 लाख मतदार हा मराठा समाजाचा आहे. मग हिंदू हिंदुत्व हिंदुत्व म्हणून ऊर बडवणाऱ्या भाजपाला मराठा समाजाला उमेदवारी का देता आली नाही याचं फार मोठं आश्चर्य आम्हाला. हा प्रश्न प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आला पाहिजे. तरुण जर आपल्या 4-4.5 लाख मतदार असणाऱ्या माझ्या समाजाला जर उमेदवारी मिळत नसेल तर तो हिंदुत्व हिंदुत्व म्हणून खोटी ओरड करतोय. रामाच्या नावावरती मत मागण्यापेक्षा राम तर प्रत्येकाच्या हृदयात आहे, मनामनात आहे. मनामनात आणि हृदयात असणाऱ्या रामाचं राजकारणासाठी वापर जर कुठला पक्ष करत असेल तर तो भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्ष, मी तर खानापूर तालुक्यामध्ये प्रचार करताना भारतीय जनता पक्षाला घरफोड्या पक्ष म्हणून म्हणायला सुरुवात केली. महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला 40 आमदार खोके देऊन त्यांनी फोडून घेतले, पक्ष फोडला. शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी फोडला, अशोक चव्हाणांना फोडलं. हे सगळं असताना यालाच म्हणतात की असं फोडत असताना म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये स्वतःचे नेते नाही आहेत. मोदी मोदी मोदी, मोदीला बघा आणि मत टाका. 30 वर्ष सहन केलंय अनंत कुमार हेगडेंना, 30 वर्ष सहन केलंय. जो माणूस कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा खानापूर तालुक्याला आला नाही, जो माणूस खानापूरच्या नदीला पूर आला त्यावेळेला सुद्धा आला नाही, ज्या वेळेला जांबोटीमधल्या अंजना हंबर नावाच्या एका स्त्रीला वाघानं खाल्ला त्यावेळेला हा माणूस आला नाही. त्यावेळेला कोण आला माहितीये काय? काँग्रेस पक्षाचे प्रकाश हुक्केरी खासदार, त्यांनी येऊन रात्री 1 वाजता येऊन 1 लाख रुपये त्या कुटुंबाला दिलं, म्हणून काँग्रेस पक्ष आम्हाला जवळ आहे.
का कौतुक करायचं नाही? जो पक्ष गोरगरिबांच्यासाठी काम करतो त्या पक्षाचं कौतुक केलंच पाहिजे. 7 मे रोजी 1 नंबरवर असणारा काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांचं, तिथं फोटो सुद्धा मिळणार आहे. जवळजवळ 12-14 सगळ्या पुरुषांच्या मध्ये एकच वाघीण आहे, ती पण 1 नंबरवर आहे आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 1 नंबरची वाघीण अजिंक्य असा विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आमच्या खानापूर तालुक्यातून आपण दिला पाहिजे. आणि त्यासाठी तरुणांची ताकद या वेळेला काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभी राहिली पाहिजे. जो पक्ष आमच्या आया बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 2000 रुपये देतो, जो पक्ष आधार कार्ड दाखवल्यानंतर आया बहिणींना बस प्रवास फुकट करतो.
विजयाचे साक्षीदार आणि शिल्पकार होणार. तुमचं नाव या कारवारच्या मतदानाच्या पेटीमध्ये काय होणार, कोरलं जाणार.
असेल असेल पाठवलं असेल.
तेव्हा हत्तरगुंजी गावाच्या युवकांना हे उत्साह पाहिला. काँग्रेस पक्षाने असं म्हटलं काय, हे ते बीजेपीचे आहेत त्यांना देऊ नका, ते असे आहेत, ते जातीचे आहेत, ते हरिजन आहेत, गिरिजन आहेत, ते मराठी आहेत, त्यांना असं आहे काय.
नाही, सकाळी सकाळी बोलतो थांबा जरा. हा हा.
सर सकाट काँग्रेस पक्षाचं आमच्या देशाचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि जनप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या, DK Shivakumar, RV Deshpande आणि सतीश अण्णा जारकीहोळींचं तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करा.
सांगतो सांगतो या. काय करणार बाबा? केला असेल की त्याचे लोक आहेत की अण्णासाहेब आहेत की. हां.
एवढ्यासाठी की 70 वर्षांनी आमच्या खानापूर तालुक्याला मराठी एक वाघिणीला पद दिलंय आणि आम्ही सगळे भरघोस मतांनी निवडून आणूया एवढं सांगून.
सलमान फोटो आहे का मग? सुरेश भाऊजी बोलतो या मी.
त्यांना करूया, कारण आता बीजेपीचे फक्त आमच्या गावामध्ये येऊन फक्त मतं तेवढीच घ्यायलेत.
शाबास
शिवाजीचा पुतळा देतो, पाणी देतो, रोड करतो, ब्रिज करतो, पण आत्ताच्या वेळेला आम्ही फक्त एक ख्याप अंजली ताईंना मतदान करूया, कारण त्यांनी आमच्या जत्रेमध्ये 14 दिवस टँकरनं पाणी दिलेलं आहे. त्याचा तरी लोकांनी विचार करून एवढी वेळ त्यांना.
शाबास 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 शाबास
आता बघा, आम्ही बीजेपीला 4 दिवस मी फोन लावायला, आमच्या गावचा विचारच करीनात त्यांनी, कारण का आमचा फोन रिसीव्ह नाही, कारण आमच्या गावच्याबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे त्यांना, आमच्या मरामा मंदिरच्या विषयी सगळ्याविषयी.
शाबास.
कारण आमच्या गावचा फक्त त्यांनी मतदान विषयी एवढाच फायदा घ्यायलेत. आत्ताच्या वेळेला काय करूया आम्ही सगळे मिळून, पुढच्या वर्षी जत्रा आहे, सगळं काय काय आहे, त्यासाठी सगळ्यांनी एकजुटीनं आम्ही फक्त फंडसाठी भांडूया. नाही तर तुम्ही उगाच बीजेपीचे आले किंवा समितीचे आले, काँग्रेस, फक्त त्यांचं मत तुम्ही टाकून घ्या, त्यांच्याकडनं काम ते करून घ्या. नाही तर उगाच मत घ्यायचं, मग मतदान मग आहे 4 दिवस तेव्हाच तेवढं मिटिंग घ्यायचं आलेल्या गावासाठी. नाही तर उगाच बघा मागच्याच करून घेता बघा तुम्ही आत्ता सुद्धा. आता शिवाजीचा पुतळा इथं मग कुठे दिले मुलांना, फक्त मुलांचा फायदा घ्यायचं. त्यासाठी आम्ही काय करूया, पक्षाकडे बघूया नको कुठल्या, फक्त एका व्यक्तीकडे बघून आमच्या गावाच्या, आमच्या दिल्ली नको आम्हाला, कर्नाटक हे राज्य सरकार नको, खानापूर नको, फक्त आमचं गाव, आम्हाला कोण आहे ते बघूया नको, फक्त गावाचा विचार करा. तुम्ही गावाचा विचार केला तर तुमचं गाव सुधारणार. तर आज पाणी नाही गावामध्ये, आज रोड नाही काही, आणि ब्रिजचं काम सुद्धा आमचं होणार होतं, तर ह्या आमच्याच लोकांनी तिथं जाऊन सगळं ब्रिजचं काम थांबवलेलं आहे. वर्ष झाली आम्ही तिथे ॲक्सिडेंट झाले तेव्हा पोलीस डिपार्टमेंटचे आले तेव्हा मला सांगितले तुमच्या पंचायतीमधून किंवा कुठनं तरी ठरावा ना, आणि आम्ही येतो तुमच्या मदतीला, तिथं साईडनं रोड करून देऊ, कारण गावातले कोण पण आले नाही ते पण आम्ही ह्यांच्याकडून करून घेऊया. तर उगाच तुम्ही फक्त कुठला बी पक्ष फायद्यासाठी तेवढेच आले इथं, नाही तर
चार वेळा पोरांनी तिथे संप केला नाही तेव्हा कुठे गेले नाही?
आणि परत तुम्ही शेण खाता, एवढा विचार करा. तुम्ही ते काँग्रेस बीजेपी बघू नका, फक्त माणूस बघून हे वेळ आम्ही करूया त्यांना.
अगा डुकूरवाडी मुळेवाडी.
आणि काय जे काम असेल आणि ज्या मुलांना, युवक मुलांना तुम्हाला काय पाहिजे असेल आम्हाला गावाला घेऊन घ्या करा, तुम्हाला शिवाजी राहू दे काय पाहिजे ते करून तुम्ही सांगा एकदा, कुणाचं तरी ऐकून तुम्ही काय ते करू नका. आम्हाला पक्ष बघूया नको, माणूस बघूया नको. तुम्हाला मूर्ती पाहिजे, कुठं दिली मूर्ती दिले काय सांगा, तुम्हाला जवळ करायला त्याने का तुम्हाला फक्त 4 दिवस जे इलेक्शन आलं तेवढंच तिथं मिटिंग घेतात आणि सांगतात आमची एवढी लोक आहेत तेवढी लोक आहेत. आम्ही एवढे दिवस झाले बीजेपीलाच केलेलं आहे, 100% आम्हाला काय दिलं गावाचा विकास फंड एक तरी दाखवा बीजेपीचा, एक तरी फंड दाखवा इथं बीजेपीचा आमच्या केलेला आहे का? मग एवढी वेळ आम्ही काय करूया, एवढीच वेळ ताईंना मतदान करूया, बघूया त्यांनी काम नाही केलं तर आम्ही दुसऱ्याला करूया.